सर्वांना नमस्कार. दिल का रिश्ता या स्टोरीचे चोवीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता कृष्णा सईची ओढणी पडली होती आणि तो तिच्याकडे त्याच्या रूममधून फार वखवकलेल्या नजरेनं बघत होता. कान्हानं ते बघितलं आणि कृष्णाची घाणेरडी नजर त्याला माहीतच होती. कोणत्याच बाईकडे बघताना तो नीट बघत नसायचा, मग ती कोणत्याही वयाची असो. मग प्रसंग अवधान राखून तिची ओढणी तिच्या अंगावर कान्हानं टाकली आणि तिचा हात पकडून गेटच्या बाहेर तिला घेऊन गेला. आणि कृष्णाला राग आला आणि तो म्हणाला, मूर्ख कुठला, स्वतःची प्रॉपर्टी असल्यासारखा तिला घेऊन गेला. आणि कान्हा सईला म्हणाला, ए आगाऊ, तुझा अभ्यास कसा सुरू आहे? यावर्षी बारावीचं बोर्ड आहे, चांगला अभ्यास कर, समजलं? आणि सई म्हणाली, तू करशील ना मदत? तो म्हणाला, करेल ना, का नाही करणार? मी माझ्या नोट्स आहेत बारावीतल्या, त्या घेऊन जा, मी अजून जपून ठेवल्या आहेत आणि तू सुद्धा जपून वापरायच्या, एक जर फाडली तर याद राख, आणि त्या पुन्हा मला आणून दे तुझं काम झाल्यावर. आणि सई म्हणाली, कान्हा, त्या रद्दीचं काय करणार आहेस तू? कान्हानं पुन्हा तिच्या डोक्यात टपली मारली आणि म्हणाला, बकवास बंद कर, ती रद्दी नाही, त्यात किती नॉलेज आहे माहीत आहे का तुला? मी स्वतः रात्रभर जागून त्या नोट्स तयार केल्या आहेत आणि त्याचा पूर्ण स्टडी कर, मी आहेच मदतीला. आणि सई म्हणाली, तू माझ्या अभ्यासाचं टेन्शन घेतलंस ना मग ठीक आहे, असं म्हणून त्याच्या हातात हात घातला. कान्हा लगेच बाजूला सरकला आणि म्हणाला, सई तू व्यवस्थित चल बरं, आणि व्यवस्थित चालणार असशील तर तुझ्यासोबत येतो. आणि आता तिने पुन्हा त्याच्या हातात हात घातला आणि म्हणाली, कान्हा काय होतंय रे एवढ्या तेवढ्यानं, मी फ्रेंड आहे ना तुझी, आणि इतकं तर चालतंच फ्रेंडशिपमध्ये, वेडा कुठला. तरीही त्यानं तिचा हात सोडला आणि बाजूला चालायला लागला. आणि ती म्हणाली, कान्हा तू शुभेच्छा दिल्या की नाही सकाळी सकाळी त्या दोघांना? आणि कान्हा म्हणाला, नाही. सई म्हणाली, का? तू तर दरवर्षी सकाळी सकाळी शुभेच्छा देतो की प्रत्येक गोष्टीच्या. आणि कान्हा म्हणाला, रुक्मिणी शेजारी विठ्ठल नसेल तर कोणाला शुभेच्छा देऊ? सई म्हणाली, म्हणजे? कान्हा म्हणाला, साहेब नाहीत घरी अगं, ते संध्याकाळी येतील बहुतेक.
आणि मी दोघांना एक साथ शुभेच्छा देतो. पण तू सुद्धा इन्व्हाइट आहेस पार्टीसाठी, समजलं का? आवर्जून मला फोन करून सांगितलं आहे साहेबांनी. सई म्हणाली, ठीक आहे, आप बुलाओ और हम ना आए, ऐसा कभी हो ही नहीं सकता. आणि आता इकडे सकाळी सकाळीच रश्मिकाची गडबड सुरू झाली आणि ती म्हणाली, मॉम आज मी कोणता ड्रेस घालू? मला ना खूप ब्युटिफुल दिसायचं आहे. रश्मी म्हणाली, का गं, आज काही खास आहे का, की पुन्हा क्रिश सोबत डेटवर निघालीस? रश्मिका म्हणाली, नाही मॉम, अगं आज ना मी सेवन स्टार हॉटेलमध्ये पार्टीसाठी जाणार आहे. क्रिशच्या मॉम अँड डॅडची आज ॲनिव्हर्सरी आहे. तसं रश्मीला तो दिवस आठवला ज्या दिवशी त्यानं तिच्यासोबत घटस्फोट घेतला आणि पंचवीस करोड रुपये देऊन ऋतूसोबत लग्न केलं. आणि माझा श्रीला घटस्फोट देण्याचा निर्णय चुकला की काय असं तिला आत्ता वाटतच होतं. पण आता तो विचार करून उपयोग नव्हता. सगळी चूक तिची होती. ती स्वार्थानं भरलेली होती आणि अजूनही तशीच होती. वर्ष बदलली, महिने बदलले, कॅलेंडरवर कॅलेंडर बदललं, पण आयुष्यात येणाऱ्या व्यक्तीसुद्धा बदलल्या, पण रश्मी आणि तिचा स्वभाव बदलला नाही. आणि मग रश्मिका म्हणाली, मॉम सांग ना. आणि रश्मी म्हणाली, अच्छा तू कोणताही घाल ड्रेस बेटा, छान दिसशील. आणि एक लक्षात ठेव, काहीही झालं तरी क्रिशवरची पकड तू ढिल्ली करायची नाही. राजाचे प्राण जसे एखाद्या पोपटामध्ये असतात तसं ऋतू आणि श्रीचे प्राण नक्कीच क्रिशमध्ये असतील. एकुलता एक वारसदार आहे ना तो. आणि लक्षात ठेव, त्याला इतका तुझ्या प्रेमात पागल कर की तो ऋतू आणि श्रीच्या विरोधात गेला पाहिजे. आणि आता तू हळूहळू त्याची सगळी प्रॉपर्टी बघून घे. त्याच्या मॉम आणि डॅडसोबत नीट राहा, त्यांच्या मनात घर कर, समजलं? आणि रश्मिका म्हणाली, ओके. आणि मॉम तू त्यांना ओळखतेस का गं? आणि रश्मी कुठेतरी शून्यात बघत थोडेसे कठोर चेहरा करून म्हणाली, मी त्यांना नुसती ओळखत नाही तर चांगलंच ओळखते. आणि ऐक, तू माझी मुलगी आहे हे त्यांना कळता कामा नये. आत्ताच कळू देऊ नको, योग्य वेळ आली की मी सगळं सांगेन. तू फक्त क्रिशला पकड आत्ता, त्याला नादाला लाव, तो मागेल ते दे त्याला. आणि रश्मिका म्हणाली, ओके. मग इकडे सई कान्हा मार्केटमध्ये गेले आणि काय गिफ्ट घ्यावं याचा विचार करत होते. आणि कान्हा म्हणाला, एक मिनिट, त्या दोघांचाही एक चांगला फोटो आहे माझ्याकडे आणि त्याची एक छानशी फ्रेम करून देऊया का? आणि सई म्हणाली, गुड आयडिया. मग दोघांनी एक छान फ्रेम सिलेक्ट केली आणि कान्हानं त्याचे पैसे विचारले. इतक्यात सई म्हणाली, अरे कान्हा थांब ना, तू फ्रेम बघ, मी आले.
आणि सई आता थोडीशी बाजूला गेली, त्या दुकानदाराला काहीतरी म्हणाली आणि परत आली. मग फ्रेम तयार झाली, पॅक केली आणि कान्हा म्हणाला, दादा किती पैसे झाले? आणि तो दुकानदार म्हणाला, शंभर रुपये. तसा कान्हा म्हणाला, अरे वा, फक्त शंभर रुपये, स्वस्त आहे की हे दुकान तर खूप स्वस्त आहे. सईसुद्धा म्हणाली, अरे खरंच की, मग आता कान्हा तू फक्त पन्नास रुपये दे, मी पैसे देते बरं का. म्हणून तिच्या पर्समधून तिनं फक्त शंभर रुपये काढले आणि दिले. पण आता मघाशीच तिकडं जाऊन तिनं त्या दुकानदाराला हजार रुपये दिले होते, म्हणजे ती फ्रेम अकराशे रुपयाची होती. पण कान्हासमोर खरी किंमत सांगू नका असं तिनं दुकानदाराला सांगितलं. आणि मग दोघेही घरी आले. कान्हा वंदनाकडे गेला आणि म्हणाला, आई मला सहाशे रुपये दे ना. आणि वंदनानं लगेच त्याला पैसे दिले आणि कान्हानं ते सईच्या हातावर ठेवले. आणि सई म्हणाली, कान्हा अरे इतके पैसे कशाला, अरे फक्त पन्नास रुपये दे. कान्हा म्हणाला, मी माझे फिफ्टी पर्सेंट रुपये देणार, साडेपाचशे रुपये फ्रेमचे आणि पन्नास रुपये रिक्षाचे. तुझा एकही रुपया मला नको आणि माझा एकही रुपया तुझ्याकडे नको. सई म्हणाली, अरे पण फ्रेमचे फक्त पन्नास रुपये झाले. आणि कान्हा तिचा कान पकडून म्हणाला, माझ्यासमोर शहाणपणा करतेस का? घे माझे निम्मे पैसे गुपचूप. मला माहीत आहे फ्रेम अकराशे रुपयाची आहे. मी सगळं एका फ्रेमच्या काचेतून बघितलं की तुझं काय चालू होतं. आणि सईनं जीभ चावली आणि तरीही म्हणाली, कान्हा असू दे रे, काय होतंय, मी तुझी कोणीच नाही का? कान्हा म्हणाला, तू माझी खूप काही आहे, म्हणूनच मला तुला त्रास द्यायचा नाही, चल फुट. असं म्हणून तिच्या हातात पैसे ठेवले आणि म्हणाला, संध्याकाळी पार्टीत जायचं, लवकर तयार होऊन ये. आणि सई पूर्ण अंग भरून कपडे घालायचे, समजलं? नाहीतर मी तुला पार्टीत येऊ देणार नाही. तुझी वेणी खांबाला बांधीन आणि इथेच तुला ठेवीन. आणि सई हसून निघून गेली. मग आता पार्टीमध्ये सगळे गेले. सईनं सुद्धा एक चांगला ड्रेस घातला आणि तिनं कान्हाला ड्रेस दाखवला आणि म्हणाली, कान्हा बघ हा ड्रेस चालतोय ना? आणि कान्हा म्हणाला, ओके आहे. मग श्री पटकन आला, तयार झाला आणि खूप गडबड सुरू होती. या गडबडीत ऋतूनं आता त्या पांढऱ्या पुडीविषयी आणि कंडोमविषयी बोलायचं नाही असं ठरवलं, कारण वेळच नव्हता आणि श्रीचा मूडसुद्धा गेला असता. आणि मग नंतर सगळे पार्टीत गेले. निरंजनसुद्धा आला आणि सही सईसुद्धा इकडून तिकडे मिरवत होती कान्हासोबत. आणि तिला बघून कृष्णाने त्याच्या मित्रांना खुणवलं की हिला थोडा त्रास द्या.
आणि तो रश्मिकाची वाट बघत होता. आणि सईला छेडण्यासाठी त्यानं सांगितलं आणि त्याचे मित्र सईला आडवे आले आणि म्हणाले, वाव छान दिसतेस की, काय गं येशील का फिरायला, डेटवर नेतो तुला, काय हवं ते घेऊन देतो, याच्याही पेक्षा महागडा ड्रेस घेऊन देतो. आता ही कृष्णाची चांडाळ चौकडी मित्र सईला लहानपणापासून माहीत होतीच. ते नेहमी असाच कान्हाला त्रास देतात, तिनं बघितलं होतं. आणि धाडसी सई म्हणाली, तुला लाज वाटते का अशी बोलायची, मी कान्हाला तुझं नाव सांगेन. आणि कृष्णा म्हणाला, कुणाला नाव सांगशील? त्या नोकराला? आणि माझ्या मित्रांचा अपमान करायला तुला कोणी सांगितलं? तू सुद्धा नोकर आहेस, या पार्टीत उभा राहायची तुझी लायकी नाही. आणि काय तो भंगार ड्रेस घातलाय, एकदम सडकछाप. आणि त्याचा एक मित्र म्हणाला, अरे आमची मोलकरीणसुद्धा याच्यापेक्षा जास्त चांगले कपडे घालते. आणि कृष्णा म्हणाला, मग ही कोण आहे? ही सुद्धा मोलकरीणच आहे की, असं म्हणून सगळे तिच्यावर हसत होते. आणि त्याचवेळी आगीत तेल ओतल्यासारखी रश्मिका तिथं आली आणि तिनं सईला धक्का दिला आणि पळतच कृष्णाकडं आली. ती इतकी बधीर झाली होती कृष्णाला बघून की सईला तिनं बघितलंच नाही. तशी तिच्या धक्क्यानं सई बाजूला ढकलली गेली आणि ती पडणार इतक्यात निरंजन तिथे आला आणि त्यानं तिला सावरले आणि म्हणाला, काय चाललं आहे सई, अगं तू पडली असती ना. आणि सई म्हणाली, अंकल मला या मुला मुलीने धक्का दिला. आणि रश्मिका म्हणाली, हे यू, मी नाही तुला धक्का दिला, तूच मध्ये थांबली होतीस. सई म्हणाली, मग तुला दिसत नाही का? आणि रश्मिका म्हणाली, नाही, मला फक्त क्रिश दिसला. आणि कृष्णा म्हणाला, काय नाही अंकल, ही मुलगी माझ्या फ्रेंडचा अपमान करत होती म्हणून तिला तिची लायकी दाखवली. आणि कृष्णाची भाषा निरंजनला आवडली नाही. निरंजनने रागाचा कटाक्ष त्याच्याकडे टाकला आणि सईला पकडले आणि तिथून घेऊन गेला. आणि सई म्हणाली, thank you uncle. आणि निरंजन म्हणाला, बेटा अशा मुलांच्या नादी नको लागू, तू बाजूला जा कानाकडे. आणि सई म्हणाली, अंकल कान्हा बघा ना कसा गुंतला आहे कामात, तो एका जागी बसतच नाही, तर मीही त्याच्यासोबत फिरत राहू का? गाढव मेलं ओझ्यानं आणि शिंगरू मेलं हेलपाट्यानं, अशी गत होईल माझी. निरंजन हसून म्हणाला, बरं चल माझ्यासोबत चल, असं म्हणून तो तिला घेऊन गेला. आणि सई रश्मिकाकडे रागात बघत बघत गेली. तिला तिचा फार राग आला होता. मग आता निरंजन आणि सगळ्याच पाहुण्यांनी ऋतू आणि श्रीला ॲनिव्हर्सरीच्या शुभेच्छा दिल्या. मग आता केक कट झाला आणि सई आणि कान्हानं एकत्र ती फ्रेम दिली.
आणि श्री नेहमीप्रमाणेच त्यांची मस्करी करत म्हणाला, जोडीनं दिली का? आणि कान्हा पुन्हा लाजला आणि सई हसून म्हणाली, हो साहेब, तसं समजा. आणि कान्हानं तिथंसुद्धा तिच्या डोक्यात टपली मारली आणि तसाच फोटो घेतला फोटोग्राफरनं. आणि मग सगळे हसायला लागले. आणि ते ऐकून कृष्णा म्हणत होता, शेवटी नोकराची जोडी नोकरासोबतच लागणार नाही का? आणि आपल्यासारख्या रिच लोकांची जोडी रिच लोकांची लागते. आणि रश्मिका म्हणाली, क्रिश कोण आहे रे ती मुलगी? आणि कृष्णा म्हणाला, आहे एक सटरफटर नोकर, तू नको लक्ष देऊ. By the way you looking so beautiful. आणि ती म्हणाली, thank you. आणि क्रिश तू नाही का जाणार तुझ्या मम्मी आणि डॅडला विश करायला, केक भरवायला? आणि कृष्णा म्हणाला, मला नाही गरज वाटत, ते कुठं माझं ऐकतात. रश्मिका म्हणाली, पण मी जाते ना. आणि गेली ठुमकत ठुमकत ठुमकत. तशी आता खट्याळ सईने तिच्या पायात पाय अडकवला, तिला धपकन पाडली आणि तिचं तोंड गेलं केकमध्ये. आणि काही जणांनी आश्चर्याने डोळे वाचले तर काही जण हसायला लागले. आणि रश्मिका उठली तर तिचं अख्खं तोंड केकनं भरलं होतं. आणि सईनं तोंडाला हात लावला आणि खूप खूप हसायला लागली. अख्ख्या पार्टीमध्ये सगळे शांत होते आणि सई एकटी हसत होती. आणि रश्मिकाला तिचा खूप राग आला आणि ती म्हणाली, क्रिश हिनं मला पाडलं. आणि आता रश्मिकानं मघाशी सईला धक्का दिलेला सुद्धा सगळ्यांनी बघितला होता की. आणि सई म्हणाली, मी काहीच नाही केलं. आणि रश्मिका म्हणाली, तू खोटं बोलतेस, तूच मध्ये पाय घातला आणि मला पाडलं. आता सईसुद्धा खूप आगाई होती, उगाच तिला कान्हा आगाऊ म्हणून बोलवत नव्हता. आणि ती म्हणाली, मग अशी तू मला धक्का दिलास आणि काय म्हणालीस की मी मध्ये उभा होते आणि मग मी पडले, मग आताही तसंच मी पाय घातला आणि तूच माझ्या पायाच्या मध्ये आलीस आणि तू पडली. तसं आता सईच्या या हुशार उत्तरावर सगळे हसले आणि कान्हानं डोक्यावर हात मारला. कान्हा लगेच पुढे आला आणि रश्मिकाला म्हणाला, सॉरी हां, तिच्याकडून चुकून झालं असेल. आणि त्यानं सईकडे रागात बघितलं आणि रश्मिकाला म्हणाला, मी तुम्हाला वॉशरूम दाखवतो, तुम्ही तोंड घेऊन धुवून घ्या. आणि सई कानावर चिडली आणि म्हणाली, खूप पुळका येतोय का तिचा, तिनं मला ढकललं होतं तरी.
कान्हा म्हणाला, सई गप्प बस ना, तुला किती सांगायचं, अगं किती आगाऊपणा करशील, आगाऊपणा अजिबात करू नको. सई म्हणाली, का आपण गरीब आहोत म्हणून यांचं ऐकून घ्यायचं का, मला नाही हे पटत. आणि तिची शिक्षा तिला देवानं दिली असं म्हणून सईनं रश्मिकाकडे बघितलं. रश्मिका आता चिडून निघून गेली आणि कृष्णाचा सईवर दात बसला आणि तिच्यावर डूक धरला त्यानं आणि या दीड दमडीच्या मोलकरणीचा माज उतरवलाच पाहिजे असं म्हणाला. आणि असा तसा नाही तर तिच्या कायम लक्षात राहील असं काहीतरी केलं पाहिजे. आणि आता त्यानं सरळ सईवर हात उचलला आणि म्हणाला, तू तुझी हिंमत कशी झाली रश्मिकाशी असं बोलण्याची. इतक्यात त्याचा हात कान्हानं पकडला आणि श्री ओरडून म्हणाला, कृष्णा ही काय पद्धत आहे वागण्याची, आता तू मुलींवर हात उचलशील का? आणि तो म्हणाला, डॅड तिने माझ्या फ्रेंडचा अपमान केला आणि तुम्ही तिची बाजू घेता का? तुम्हाला तर सगळे नोकरच आवडतात आणि त्यांना डोक्यावर बसवून घ्यायला चांगलं वाटतं. आणि आता श्रीसुद्धा सडेतोड बोलत होता. तो सुद्धा लगेच म्हणाला, संपत्तीसाठी आई वडिलांना जिवंतपणे मारणाऱ्या मुलापेक्षा जीव लावणारे नोकर कधीही चांगलेच नाही का? आणि तुझी फ्रेंड आहे ती चिडून गेली का कशी गेली ते तू बघ, माझ्या पार्टीत माझ्या माणसांना बोललेलं, हात उचललेला मला खपणार नाही. या दोन मुलांनी मला आपुलकीने गिफ्ट दिलं, पण मी आल्यापासून तू साधं मला विश सुद्धा केलं नाही आणि माझा मुलगा आहे म्हणून मिरवतोस का? माझं सोड, तू माझं पटत नाही तुझं आणि माझं, पण तू तुझ्या आईला तरी विश केलं का? नसेलच केलं, कारण तितकी शुद्ध नाही सध्या तुला. आणि आता कृष्णा गप्प बसला आणि त्यानं रागानंच मुठ्या आवळल्या. आणि नाही, श्रीसुद्धा त्याच्यावर दयामाया दाखवत नव्हता. जसा शेखरचा सतत पाण उतारा करायचा तसा कृष्णाचा सुद्धा पाण उतारा करत होता. आणि बहुतेक आता हे त्यांच्या नशिबातच लिहिलेलं पिढ्यानपिढ्यांचं वैर होतं आणि म्हणून त्या दोघांमधून विस्तवसुद्धा जात नव्हता. आणि कृष्णा तिथून चिडून रश्मिकाच्या मागे निघून गेला तिला समजवायला. आणि रश्मिका त्याला म्हणाली, क्रिश मला बदला घ्यायचा आहे तिचा, तिने माझा खूप घाणेरडा अपमान केला. आणि कृष्णा म्हणाला, नक्कीच आपण बदला घेऊया, पण आता माझे स्वतःचे डॅड नोकरांना डोक्यावर बसवून ठेवतात, त्यामुळे मला काही बोलता येत नाही. आणि रश्मिका लगेच रश्मीनं सांगितलं तसं त्याच्या फेवरमध्ये आणि श्री ऋतूच्या विरोधात म्हणाली, बघ ना, मला तर खूप नवल वाटलं, असे कसे आईबाप आहेत रे, तू सख्खा मुलगा असून असं वागतात तुझ्याशी.
आणि कृष्णा रागात म्हणाला, मी सगळ्यांना जागा दाखवणार, पण योग्य वेळ आल्यावर. एकदा सगळं माझ्या ताब्यात आलं की मग बास, एकेकाला त्यांची लायकी दाखवून देणार. असं म्हणून तो चिडून पुन्हा पार्टीत आला. मग सगळ्यांचा डिनर सुरू झाला आणि श्री पुन्हा त्याच्या सवयीप्रमाणे सगळ्यांना जेवण वाढायला गेला. तसं कान्हानं त्याच्या हाताला पकडलं आणि ऋतू शेजारी आणून बसवलं आणि म्हणाला, साहेब इथून हलायचं नाही, आज तुम्ही उत्सव मूर्ती आहात. आणि श्री म्हणाला, कान्हा अरे माझी परंपरा आहे ती, लोकांना जेवायला घालणं, आणि मी बसलो तर ती मोडेल ना. आणि कान्हा म्हणाला, नाही मोडणार, मी आहे ना, मी तुमची परंपरा मोडू देणार नाही. असं म्हणून कान्हानं श्रीच्या डोळ्यात बघितलं आणि का कुणास ठाऊक कान्हाच्या डोळ्यात श्रीला खूप आपलेपणा वाटला आणि परंपरा जपणारा हा मुलगा आपलेपणापेक्षाही आणखीन जवळचा वाटला. आणि श्री गुपचूप खाली बसला. मग कान्हानं सगळ्यांना हवं नको ते बघितलं. कृष्ण आणि त्याचे मित्रसुद्धा जेवायला बसले आणि मुद्दाम कृष्णा कान्हाला राबवायचा, ए वेटर हे घेऊन ये, ए वेटर ते घेऊन ये असं म्हणायचा. कान्हासुद्धा हसून सगळं द्यायचा. आणि वंदना इथं आलीच नव्हती, ती येतच नसायची, पण कान्हाला मात्र श्रीच्या प्रेमापोटी यावंच लागायचं. आणि सईला खूप राग यायचा कृष्णाचं बोलणं ऐकून. ती अजिबात काही करत नव्हती. इतर वेळी ती कान्हाची खूप मदत करायची, पण आता कृष्णामुळे ती सुद्धा ॲटिट्यूड दाखवत उभा होती. पण कान्हा मात्र सगळ्यांना जेवण वाढायचा आणि कुठे ना कुठे त्याला बघून ऋतूला तो आवडायचा. आणि ऋतू म्हणाली, श्री तुम्ही सुद्धा आईच्या वाढदिवसाला असं जेवण वाढता ना, आणि बघा ना आपला कान्हा आपल्या ॲनिव्हर्सरीला जेवण वाढतोय. आणि श्रीनं आता तिच्याकडे चमकूनच बघितलं आणि म्हणाला, ऋतू तू काय म्हणालीस? तशी ऋतू भानावर आली आणि म्हणाली, का काय झालं, काय म्हणाली मी, माझं काही चुकलं का? आणि श्री हसला आणि म्हणाला, काही नाही, पण जे काही म्हणालीस ते खूप गोड वाटलं कानाला. आणि जेवण वाढणाऱ्या कान्हाकडे बघून श्रीसुद्धा मनातच हसत होता.